सातारा जिल्ह्याला जयकुमार गोरेंसह 6 मंत्रिपदे मिळाली आहेत. उपमुख्यमंत्री eknath shinde, अजित पवार, शिवेंद्रराजे भोसले, मकरंद पाटील, शंभूराजे देसाई यांनी मंत्रिपदाची शपथ घेतल्याने सातारा जिल्ह्याचा सन्मान राखला आहे. माण खटाव मतदारसंघाला आमदार जयकुमार गोरे यांच्या रूपाने दुसऱ्यांदा मंत्रिपदाची संधी देण्यात आली आहे. यापूर्वी राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर कॅबिनेट मंत्री होते. नामदार गोरेंनी नागपुरात शपथ घेताच दहिवडी, म्हसवड, वडूजसह माण खटावमध्ये फटाके फोडून पेढे वाटून जल्लोष व्यक्त करण्यात आला.
साठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.